अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता केसच्या संदर्भामध्ये अबोली आणि अंकुश एका डॉक्टरांना भेटायला गेलेले असतात. तेव्हा मात्र ते त्यांना विद्या शिकवत असतात. त्यानंतर आता ती विद्या अबोलीवर ट्राय करण्याचा ते प्रयत्न करतात आणि अबोलीला सांगतात की तू या लॉकेटकडे एकटक बघा. तेव्हा अबोली बघू लागते. त्यानंतर बराच वेळाने आता ते म्हणतात की तुला आता काही जाणवत आहे का? तू तुझा उजवा हात पुढे कर, वरती कर. तेव्हा मात्र अबोली म्हणते मला यावर काहीच परिणाम जाणवलेला नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुला ताब्यात घेणं, तुझं वशीकरण करणं अगदीच अवघड आहे, अशक्य आहे ते. पण इकडे मात्र ती विद्या अंकुशवर झालेली असते आणि अंकुश मात्र आता लगेचच उजवा हात वर करतो आणि हे बघून मात्र डॉक्टरांना आणि अबोलीला प्रचंड धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता खुनी मात्र त्या डॉक्टरांवर हल्ला करतो. त्यामुळे डॉक्टर अबोलीला बोलवतात. तर दुसरीकडे मात्र अबोली तिथे पोहोचते आणि तेव्हा मात्र त्या मारेकऱ्याला ती बघू लागते आणि इकडे मारेकरी मात्र आता अबोलीकडेच बघत राहतो. आता मात्र तो मारेकरी कोण आहे हे मात्र अबोली ओळखणार का, हे मालिकेंच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.